ऐन सणासुदीत साखरेच्या दरात पाच रुपयांनी वाढ झाल्याने सामान्य नागरिक नाराज असून आधीच महागाई त्यात साखरेचे दर वाढले आहेत त्यामुळे सामान्यांचे सामान्य माणसाचे पुरते कंबरडे मोडले आहे मागील आठवड्यात अडतीस रुपयांनी विकली जाणारी साखर आता त्रेचाळीस रुपये किलो झाली आहे त्यामुळे नागरिक नाराज असून याचा परिणाम व्यवसायावर झाला आहे राज्य सरकारने ठोस पावले उचलावीत यावर योग्य तोडगा काढावा अशी मागणी व्यापारी करत आहेत काय सांगाल ऐन सणासुदीचे दिवस आलेले आहे गणपती आहे काही दिवसांनी दहीहंडी आणि असे साखरेचे भाव वाढलेले आहे काय सणासुनीच्या कार्यक्रम मध्ये सणासुनीच्या कार्यक्रम मध्ये आता सध्या साखराच्या भाव वाढ झालेली आहे त्यामुळे पब्लिकला थोडा त्रास होतोय याला आणि पब्लिक जुने मागणी करतात योग्य मार्गदर्शन करून योग्य भाव आणावे अशी आमची शासनाला विनंती पूर्वी होलसेल मध्ये सडोतीस अडोतीस होते ते एकेचाळीस बेचाळीस त्रेचाळीस पर्यंत भाव गेलेला आहे चार ते पाच रुपयाची वाढ झालेली आहे तर मेहरबानी करून सणासुनी मध्ये पब्लिकाला योग्य दरात माल मिळावे अशी आमची विनंती आहे साखर आमचे बाजारात न येते साखर व्यापारी होलसेल वाले मसाला मार्केटात आहे दाणा बंदरात आहे त्यांच्याकडून आम्ही विकत घेतो आणि इकडे त्याच्यावर आठाने चाराने चढवून आम्ही विकतो ग्राहकांचा प्रतिसाद ग्राहकांचा प्रतिसाद ग्राहक जुने भावात मागण्या करतात आणि ते म्हणतात आम्हाला हे भावात परवडत नाही त्यामुळे नुकसान पण नुकसान होतो आणि गिराक आमच्याकडून निघून जातो दुसऱ्याकडे घेऊन जातो लोकनायक न्यूज